नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शेकडो दिव्यांनी उजळले जयाद्री शक्तिपीठ जननी तीर्थकुंड, जयाद्री मित्र परिवाराचा उपक्रम. त्रिपुरी पौर्णिमानिमित्त जेजुरीच्या जयाद्री शक्तिपीठ असलेल्या जेजुरीकरांच्या ग्रामदेवता जानाई देवी मंदिर लगतच्या जननी या ऐतिहासिक पौराणिक तीर्थकुंडात जयाद्री मित्र परिवाराच्या वतीनं शेकडो दीप लावण्यात आल्याने संपूर्ण परिसर प्रकाशमान झाला होता. कार्तिक पौर्णिमा त्रिपुरी पौर्णिमा नावाने ओळखली जाते. जननी तीर्थ या निमित्त शेकडो दिव्यांनी प्रकाशमान झाले होते. खंडोबा बानाई विवाहानंतर क्रोधित म्हाळसा येथे येऊन तप करू लागली, तेव्हा साक्षात गंगाही येथे आली होती. श्री गणपती आणि नारद यांनी म्हाळसा देवीचा शोध घेत या ठिकाणी पोचल्यावर म्हाळसा जलरूप होऊन गंगेत विलीन झाली. परंतु नारद मुनीने तिला ओळखलं आणि गंगा म्हाळसा या दोघी गणपतीच्या माता म्हणून नारदांनी येथे देवीला तप केले, त्यास जननी तीर्थ म्हणून संबोधले आहे. असे या ठिकाणचे महात्म्य असल्याने त्यास जननी मातेस आणि तेथे प्रस्थापित असलेल्या बल्लाळ शिवलिंगास धार्मिक विधीपूर्वक तुपाचा दिवा लावून पूजले जाते. यंदाही महिलांनी सहभाग दर्शवित संपूर्ण कुंडात दीप लावून गंगा स्वरूप जलदेवीची पूजा केली. म्हणून गेली अनेक वर्षांपासून जयाद्री मित्र परिवाराच्या वतीनं हजारो दीप प्रज्वलित करण्यात आले. यात गीता टाक, पूनम विरकर, डॉक्टर निलांबरी खुडे, गणेश टाक, अतुल अगलावे, रमेश सोनोने, राहुल मंगनानी, विलास कड, प्रशांत शहा, धनंजय केळकर, कुमारी ग्रीष्मा टाक, पल्लवी नाजीरकर, रुपाली कड, अर्चना क्षीरसागर कोळेकर, दीपाली उपाध्याय, मिलिंद क्षीरसागर, नीता मंगनानी आणि इतरांनी सहभाग दर्शविला. प्रतिनिधी.